नमो बुद्धाय, जय भीम. मी उज्ज्वला आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. याआधी आपण सुमेध बोधिसत्वाची कथा भाग एक पाहिला होता. यानंतर भाग दोन पाहूयात. सुमेधने रस्ता दुरुस्ती करणाऱ्या नागरिकांना हात जोडून प्रार्थना केली. या असमतल भूमीला मी समतल करतो. यावरील चिखल दूर करतो. ओला रस्ता सुका करतो. भगवानांना चालण्यासारखा करतो. या पुण्यमय सेवा कार्यात मलाही भागीदार होण्याची संधी द्या. तपस्वी सुमेधांचे व्यक्तित्व फार भव्य होते. उंच सडपातळ शरीर, गौर वर्ण, विशाल तेजस्वी डोळे, रुबाबदार चेहरा आणि डोक्यावर काळ्याभोर केसांच्या लांब जटा. शरीरावर वल्कले, खाकेत मृगचर्म आणि हातात कमंडलू. लोक त्यांच्या बहुदात्त, आकर्षक व्यक्तिमत्वाने प्रभावित झाले. त्यांची विनंती नाकारू शकले नाहीत. सुमेध भावविभोर होऊन रस्ता दुरुस्तीच्या कामाला लागले. त्यांनी लोकांकडून एक घमिले घेतले. शेजारची सुकी माती आणून ओल्या चिखलात टाकू लागलेत. त्यांच्या तेजस्वी चेहऱ्यावर धर्मबिंदू चमकू लागले. नवोदित सूर्यकिरणांमध्ये ते मोत्यांप्रमाणे तेजस्वी दिसू लागले. बुद्धांच्या आगमनाचे चिंतन करता करता त्यांच्या मनात आनंद लहरी उसळू लागल्या व प्रफुल्लित होऊन उत्साहाने ते आपल्या कामात दंग झालेत. एवढ्यात लोकसमूहात प्रचंड हर्षध्वनी उठला. भंते भगवानांचे आगमन होत आहे. बुद्धं शरणं गच्छामीचा मंजूळ मंगलघोष निनादला. तपस्वी सुमेधांचे तनमन आनंदाने पुलकित झाले. खरोखर भगवान दीपंकर बुद्ध समोर आहेत. मंद गतीने मोजकी ताळमेळ साधणारी पावले टाकीत जवळजवळ येत आहेत. डोळ्यातून करुणेची अजस्त्र अमृतधारा वाहत आहे. तपस्वी सुमेधाला धन्य धन्य वाटले. पण तेवढ्यात त्यांच्या लक्षात आले की रस्त्याचा थोडासा भाग दुरुस्त करायचा आहे. तिथे ओलावा आहे, चिखल आहे. भगवानांनी त्यांच्या भिक्षुसंघाला या चिखलातून चालावे लागणार, हे तर फार अयोग्य आहे. त्यांनी तत्काळ त्या चिखलभऱ्या रस्त्यावर आपले मृगाजीन टाकले. भगवान व भिक्षुसंघ त्यावर पाय ठेवून पुढे येतील. पण पुन्हा त्यांनी रस्त्यावर नजर टाकून पाहिले. चार हात जागा अजूनही चिखलाने भरलेली आहे. सुमेधाने विचार केला, माझे हे शरीर काय कामाचे? याहून त्याचा अधिक चांगला उपयोग काय होणार? म्हणून ते त्या चिखलाने भरलेल्या रस्त्यावर झोपलेत.
आणि आपल्या केसांच्या लांब जटा पसरल्या. भगवान व भिक्षुसंघ माझ्या जटांवरून, शरीरावरून चालतील. माझे शरीर ठेचले चेचले तरी चालेल, पण त्यांच्या पायाला चिखल लागता कामा नये. आणि अशा रीतीने पडल्या पडल्या सुमेध तापसी विचार करू लागलेत. मी ध्यान समाधी अवस्थांची उच्च स्थाने प्राप्त केली आहेत. खरोखरच माझ्याकडे पुरेशी पूर्वपुण्याई आहे अन आता तर प्रत्यक्ष भगवान बुद्धांचे सानिध्य प्राप्त झाले आहेत. त्यांच्याकडून विपश्यना मुक्तिदायिनी साधना शिकून थोड्याशा परिश्रमाने नितांत विमुक्त अवस्था प्राप्त करू शकतो. पण त्यामुळे केवळ माझीच मुक्ती होईल एवढ्याचसाठी पुरुषार्थ करावा काय? छे, ही तर मोठी तुच्छ, स्वार्थी, लहानशी गोष्ट होणार. मला केवळ माझ्या मुक्तीसाठी प्रयत्न करणे योग्य नाही. मला अधिक परिश्रम करून या भगवान दीपंकरांप्रमाणेच सम्यक संबुद्ध बनले पाहिजे.